Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. विट्यातील शर्तभंग झालेल्या प्लॉटधारकांच्या प्रश्नावर अखेर तोडगा निघालाय. आमदार सुहास भैया बाबर यांनी महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत बैठक घेऊन हा तोडगा काढलाय. त्यामुळे विटा परिसरातील प्लॉटधारकांना मोठा दिलासा मिळालाय. विटा शहरातील यशवंतनगरमधील 60 प्लॉटधारकांचे अनावधानाने शर्तभंग झालेले आहेत. या प्लॉटधारकांना शासनाकडून लाखो रुपये दंडाची नोटीस आलेली आहे. त्यावर मार्ग काढण्यासाठी आमदार सुहास भैया बाबर यांनी राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली. या महत्त्वपूर्ण बैठकीत प्लॉटचे कब्जेपट्टी झालेल्या दिवशीचा रेडी रेकनरचा दर किंवा शर्थभंग झालेल्या दिवशीचा रेडी रेकनरचा दर यावरती नजराणा आकारण्यात यावा, जेणेकरून आजच्या बाजारभाव एवढा दंड आकारला जाणार नाही, असा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली आहे. याबाबत माहिती देताना आमदार सुहास बाबर म्हणाले, विटा शहरातील यशवंतनगर भागातील सुमारे 185 प्लॉट गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबांना 65 वर्षापूर्वी वाटप करण्यात आले होते. या प्लॉटधारकांनी नियमाप्रमाणे सरकार दप्तरी रक्कम भरलेली होती. आज अखेर सर्व नागरिक प्लॉटमध्ये आपापल्या ऐपतीप्रमाणे घरे बांधून राहत आहेत, परंतु प्लॉटधारकांकडून अनावधानाने शर्तभंग झालेले आहेत. त्यामुळे प्लॉट तारण देऊन कर्ज काढणे, प्लॉट हस्तांतरण करणे, प्लॉट भाडेतत्वावर देणे, व्यावसायिक वापर इत्यादी प्रकारचे शर्तभंग झालेले आहेत. त्यामुळे संबंधित प्लॉटधारकांना शासनाकडून मोठ्या रकमा भरण्याच्या तसेच वसुलीच्या नोटिसा आलेल्या आहेत.
त्यामुळे प्लॉटधारक भयभीत झाले असून या प्लॉटधारकांनी भोगवटदार 2 मधून भोगवटदार 1 मध्ये परिवर्तित होण्यासाठी विनंती केलेली आहे. त्यामुळे विटा शहरातील यशवंतनगर भागातील शासकीय प्लॉट भोगवटदार 2 मधून भोगवटदार 1 मध्ये होण्यासाठी आपले स्तरावर बैठक आयोजित करण्याची विनंती राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली होती. या मागणीस सकारात्मक प्रतिसाद देत महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या मंत्रालयातील दालनामध्ये बैठक आयोजित केली होती. या बैठकीत आमचे म्हणणे ऐकून प्लॉटचे कब्जेपट्टी झालेल्या दिवशीचा रेडी रेकनरचा दर किंवा शर्थभंग झालेल्या दिवशी असणारा रेडी रेकनरचा दर यावरती नजराणा आकारण्यात यावा, जेणेकरून आजच्या बाजारभाव एवढा दंड आकारला जाणार नाही, असा निर्णय महसूल मंत्री नामदार बावनकुळे यांनी या बैठकीत घेतला असल्याचे देखील आमदार सुहास भैया बाबर यांनी सांगितले. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.